नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आजसुद्धा मी देवाशपथ खरं सांगेन या लघु कादंबरीचे दोन भाग एकत्र वाचणार आहे. आता आपण सुरुवात करू. संगीता वैद्य. मला माझ्या डॅडींनी आणि आईनं शिकवलंय, खोटं कधी बोलायचं नाही. मी जे सांगेन ते खरं खरं सांगेन, गळ्या शपथ खरं. डॅडी गेले, ते पुन्हा कधी परत येणार नाही तसं आई सांगते, पण मला नाही खरं वाटत. आता आई कधी खोटं बोलणार नाही हेही खरंच, पण मला सारखं वाटतं डॅडी पेपराच्या कामानं मुंबईला गेले असतील, अंकलकडे राहिले असतील, अनघा बिनघाच्या आग्रहानं किंवा शीला काकूनी ठेवून घेतलं असेल. मी रोज दादर एक्सप्रेसची वेळ झाली की वाट बघत बसते डॅडींची. डॅडींना बाबा म्हटलेलं आवडत नसे तर आईला मम्मी म्हटलेलं आवडत नाही, म्हणून मी ज्यांना जे आवडतं ते म्हणते. ज्या दिवशी डॅडींना ॲक्सिडेंट झाला त्या दिवशी आम्ही घरी नव्हतो. कसे असणार? 10 वाजता आमची शाळा असते. मी आणि आई बरोबरच शाळेत जातो. मी आईच्याच शाळेत शिकते. डॅडींचं काही नक्की नसतं. ते कामावर केव्हाही जातात आणि केव्हाही येतात, कधीकधी खूप रात्रीसुद्धा. मग मी वाट पाहून झोपून गेलेली असते. मला खूप वाटतं डॅडींना रात्री खूप उशीर होतो यायला, तेव्हा तोपर्यंत आपणही जागावं आईला सोबत म्हणून. पण झोप केव्हा लागते ते कळतच नाही. आई अंथरुणावर पडली असली तरी जागीच असते, कारण खालचं दार उघडावं लागतं. एरवी खालच्या आपटे काकांना त्रास होतो झोपेतून उठायचा. छे, कधीच भांडत नव्हते एकमेकांशी. डॅडी मला म्हणायचे देखील, तुझी आई भांडत नाही तर तूच भांडत जा अधूनमधून माझ्याशी. पण कारण नसताना भांडायचं कसं? डॅडी भांडण काढायला चान्सच देत नसत मुळी. आई डॅडींची खूप काळजी घ्यायची. डॅडींना गरम गरम चपात्या आवडतात, मग ती तेवढ्या रात्रीसुद्धा स्टोव्हवर चपात्या करून वाढायची. एक दोनदा रात्री मला जाग आली तेव्हा बघते तर आई चपात्या करते आणि डॅडी मस्तपैकी जेवताहेत. चक्क रात्री 2 वाजता. कितीही उशीर झाला तरी डॅडी घरीच जेवायचे. त्यांना फक्त आईच्या हातचंच जेवण आवडायचं. बाहेर डॅडींचे खूप दोस्त होते, पण घरी कुणी क्वचितच यायचं, कारण डॅडीच घरी राहत नसत फारसे. सारखा पेपर, कॅमेरा, बातम्या. डॅडी आले की मी आईला म्हणायची, पेपर आला. टिपटॉप अंकलशी त्यांची छान दोस्ती होती. टिपटॉप अंकल म्हणजे सुधीर अंकल. डॅडी घरी नसताना सुद्धा ते यायचे. सगळ्यांनाच अंकल आवडायचे, मला तर खूपच. एकदम टिपटॉप राहायचे. पांढरे शुभ्र कपडे, टिनो व्हाईट.
बुटांना चकचकीत पॉलिश, डोक्यावरचा भांग देखील व्यवस्थित. म्हणून आईनं त्यांचं नाव ठेवलं टिपटॉप अंकल. ते खूप छान जोक सांगायचे, खूप हसवायचे. एकदा मी त्यांच्या ऑफिसातही गेले होते. त्यांचं ऑफिसही टिपटॉप, काचेचं घर, चकचकीत टेबल, रंगीत फोन. त्यांच्या ऑफिसची वेळही मस्त, 8 ते 12, मग सुट्टी. टिपटॉप अंकलचं लग्न नव्हतं झालं. ते म्हणत, बायका असतात वेंधळ्या, पदराला हात पुसतील, पोलक्याच्या बाहीनंच नाक पुसतील, अशा बायकोशी आपलं नाही जमायचं. टिपटॉप अंकलला खुश करण्यासाठी मी मात्र खूप नीटनेटकी राहायचे. अंकल खुश झाले की कॅडबरीज द्यायचे. त्यांनीच मला पुस्तकांना कव्हर घालायला शिकवलं. अंकलना पुस्तकं खूप आवडत. विचारलं घरी एकटे काय करता, तर म्हणायचे पुस्तकं वाचतो. बुक्स हेच त्यांचे फ्रेंड होते म्हणे. एखादं छान पुस्तक वाचून आले की डॅडींशी आईशी त्यावरच बोलत बसायचे तासन तास. आईला 3-4दा कॉफी करावी लागे. पुस्तकाचं तर डॅडीनाही भलतं वेड. वाचून वाचून त्यांना चष्मा देखील लागला होता. पण चष्म्यात डॅडी दिसायचे मात्र टॉप. ज्या दिवशी त्यांना शेवटचं पाहिलं तेव्हा डोळ्यांना चष्मा नव्हता म्हणून कसेसेच दिसत होते. मला वाटलं चष्मा नव्हता म्हणून डॅडीवरून पडले बिडले की काय. भांडण वगैरे कुणाशीच झालं नव्हतं त्यांचं. त्या दिवशी पण सकाळी चांगल्या मूडमध्ये होते. सकाळपासून त्याची आवडती कविता गात होते. कळा ज्या लागल्या जीवा मला की ईश्वरा ठाव्या, कुणाला काय हो त्याचे कुणाला काय सांगाव्या. आवाज बिवाज इतका चांगला नव्हता, पण कविता खूप पाठ. आईला देखील छान छान कविता तोंडपाठ ऐकवायचे. ते म्हणताना ऐकावंसं वाटायचं. तब्येतही चांगली होती त्या दिवशी. आम्ही शाळेत गेलो तेव्हा आम्हाला टाटा देखील केला त्यांनी. माझा पापा पण घेतला कधी नव्हे तो. आदल्या दिवशी त्यांनी माझ्यासाठी कॅडबरी आणलं होतं. अर्ध मी खाल्लं, अर्ध डॅडीनी आणि आईनं. डॅडींबरोबर अनेकदा मी गेली काटोलला. तिथले आजोबा मला आवडतात. थंडीच्या दिवसात तिथं खूप मजा असते. मऊ मऊ रजया पांघरून झोपायला गंमत वाटते. तिथं संत्री देखील किती छान मिळतात. पण तिथली ती केस काढलेली आजी नाही आवडत मला. ती सारखी शिव्या देत असते. डॅडींना तुझा बाप म्हणते. काहीच्या काही बोलत बसते. एवढी मोठी बाई झाली पण छोट्या मुलांचा लोभ देखील करता येत नाही. आमची आई तिच्या रागावण्यासाठीच तिथं जात नाही. मला फार राग येतो तिचा. कपाळावर कुंकू पण लावत नाही कधी. राहतेही कशीशी.
डॅडी गेल्यापासनं आई सारखी रडत असते. मला देखील रडायला येतं. डॅडी माझ्याशी वेळात वेळ काढून खेळत असत. इंग्रजी स्पेलिंगच्या भेंड्या, कवितेच्या भेंड्या, कवितांच्या भेंड्यांमध्ये डॅडी आईला यूं हरवायचे. त्यांना किती छान पोएम्स पाठ होत्या. माझे फोटोही खूप काढायचे डॅडी. फक्त माझ्याच फोटोंचे किती अल्बम केले होते त्यांनी. लहानपणापासूनचे वेगवेगळे फोटो. एकदा तर माझ्या फोटोला बक्षीस देखील मिळालं होतं. मी चॉकलेटसाठी हट्ट धरून बसले आणि तसाच फोटो काढला केव्हा तरी. मला टिपटॉप अंकलबरोबर एक फोटो काढायचा होता, पण आता कोण काढणार? डॅडी कधीकधी रात्री मला कुशीत घेऊन झोपताना म्हणायचे, मी माझ्या सोनुलीला सोडून कधी कुठे जाणार नाही. मग मध्येच कसे गेले काही कळत नाही. आईला काही विचारलं तर तिला रडायलाच येतं. टिपटॉप अंकलचा चेहरा देखील किती बदलला डॅडी गेल्यापासनं. ते आता कॉफीच घेत नाहीत. कधी कधी वाटतं शैला काकूंबरोबर मुंबईला राहायला जावं. त्या सारखा आग्रह करीत असतातच आईला. तिथं अनघा आहे, अस्मिता आहे खेळायला. पण आई ऐकतच नाही. ती म्हणते, आपल्या शाळेचं काय होणार? तेही खरंच. मी एकटी गेले तर मग आईच्या सोबतीला कोण राहणार? त्यापेक्षा नकोच ते. डॅडीही नाही म्हणजे मग आई कधी जेवायचीही नाही, कारण तिला जेवायला कुणाची तरी सोबत लागतेच. झोपताना देखील मी कुशीत हवी असते. डॅडी गेले तरी मी नाही जाणार आईला सोडून कधी. देवा शपथ. हा भाग इथेच संपला. आता आपण पुढचा भाग वाचू. शंकर पानवाला. त्या दिवशी दुपारी 2च्या सुमारास नेहमीप्रमाणे मी मास्तरची पानं लावून ठेवली. क्लिक मास्तरची सवय होती. आपल्या लोकवाणीत एंट्री घेण्यापूर्वी 10-15 मिनिटं ते माझ्या दुकानात घालवीत असत. आपला पानाचा डबा भरला, तोंडात एक जर्द्याचं पान रंगलं की मग त्यांच्या कामालाही रंग चढत असे. पानाच्या बाबतीत फार थोडे लोक मास्तरसारखे चोखंदळ असतात. पण एवढ्या सवयीचे पुरेपूर नखरे पुरवायचे म्हटले तर त्यालाही जिद्द हवी असते. मास्तरांनी सहसा माझ्या दुकानाशिवाय दुसरीकडचं पान कधी खाल्लं नाही. आता गावाबाहेर असले तर गोष्ट वेगळी, पण गावात असले की कुठंही जाण्याआधी आपला पानाचा डब्बा भरून घ्यायचे. त्यांचा पानाचा डबाही बघत राहावा असा चकचकीत असे. सारखं तोंडात पान ठेवणारा माणूस, पण कपड्यांना एक डाग नाही. गबाळेपणा, चलेगा टाईप वृत्ती मास्तरच्या रक्तातच नव्हती. तर त्या दिवशी 2चे 4 झाले, पण मास्तरचा पत्ता नाही. चुकल्या चुकल्यासारखं वाटायला लागलं. रामजी शिपाई एडिटर साहेबांची पानं घेऊन गेला तेव्हा मी त्याला विचारलं देखील. तसा तो म्हणाला, त्या क्लिक मास्तरचं काही खरं नाही, गेले असतील एखाद्या कॉन्फरन्सला. साहेबही वाट बघतायत त्यांची केव्हापासनं. बॉम्बेला गरमागरमी चालली म्हणतात मिनिस्टरामंदी. न्यूज कंपोजिंगला द्यायची आहे, हेडलाईनसाठी अडून बसलंय. तिथं डोकं चालतं ते त्यांचंच.
हे मात्र खरं होतं. लोकवाणी पेपरचा कॉलम अन कॉलम क्लिक मास्तरसाठी अडून बसायचा कधी ना कधी. आमचं पानाचं दुकान तर ह्या गरमागरमीचा अड्डाच होता. आमची बायको तर म्हणते, तुम्ही इलेक्शन लढवार तर यू जिंकाल. त्या पेपराच्या डोक्याशी राहून सारं राजकारण पानासारखं रंगलंय नसानसात. पेपरात दुसऱ्या दिवशी यायची बातमी का चुना लावून आमच्या पानाच्या ठेल्यावर चघळून जायची. गप्पांच्या मैफिलीत मास्तर असले की मग विचारायलाच नको. आजूबाजूच्या ऑफिसचेही लोक जमा होत. मास्तर घशाच्या नसा ताणून मुठी वळून बोलायचे. त्यांचा पॉइंट खोडून काढणं म्हणजे जोक नव्हती. तर मी त्या दिवशीचा किस्सा सांगत होतो. दुपार टळून गेली तरी जेव्हा मास्तर आले नाहीत तेव्हा मला अगदी कसंसंच व्हायला लागलं. वर्षानुवर्षात असं घडलं नव्हतं. रोज पानाचा रतीब मी पुरवीत होतो. पानाशिवाय मास्तरचं पान हालत नव्हतं. कुठं बाहेरगावी जायचं असलं तरी घाईघाईत का होईना येऊन तडकाफडकी हुकूम सोडायचे, शंकरराव दिवसभराचा डबा भरा. अरे तुरेचं बोलणं त्यांच्या तोंडी नव्हतं. वयाचा मान ठेवून बोलायचे. त्या दिवशी पानं सुकत चालली तेव्हा मात्र मन चलबिचल झालं. मी ठेला सोडून लोकवाणीत जायचाच विचार करीत होतो तो रामजी शिपाई धावत आला आणि घाबरल्यासारखा कापऱ्या आवाजात म्हणाला, दादा मोठी वाईट बातमी आहे. मला क्षणभर कळेना. वाटलं दिल्लीला कोणी मिनिस्टर बिनिस्टर गचकला की काय. पण लगेचच रामजी म्हणाला, आपले मास्तर गेले म्हणतात. काय गेले म्हणजे? मी रामजीवर अक्षरशः ओरडलो. ठेल्यावरचं गिऱ्हाईक डोळे फाडून बघायला लागलं. पानाच्या गादीवरून बाहेर उडी घेतली. रामजीचे खांदे धरले आणि पुन्हा पुन्हा विचारलं, काय म्हणतोस खरं सांग. मी कशाला खोटं बोलू? आत्ताच माधुरीबाईंनी फोन घेतला. एडिटर साहेब तर डोकंच धरून बसले. ते बघ तिकडे जायला निघाले देखील. खरंच होतं रामजीचं. एडिटर साहेब संथ पावलानं गाडीत बसले. एवढ्या मोठ्या आजारातून उठल्यासारखे दिसत होते. बघता बघता अर्धी लोकवाणी गटागटानं बाहेर आली. साऱ्यांच्या तोंडी एकच विषय, सदानंद वैद्य गेले, क्लिक मास्तर गेले, लोकवाणीचे साहेब गेले, लोकवाणीची वाणीच गेली. अचानक काय झालं, कसं झालं? प्रश्नच प्रश्न. कुणालाच उत्तरं माहिती नव्हती. प्रत्येकाला मनापासून वाटत होतं बातमी खोटी ठरू दे, पेपरात येते तशी अफवा बिफवा ठरू दे. पण ते व्हायचं नव्हतं. ती अफवा नव्हती. ठेला बंद करून मीही त्या गर्दीत मिसळलो. हळूहळू सारं कानावर आलं. मास्तरनं फास लावून जीव दिला, आत्महत्या केली. विश्वास बसण्यासारखं नव्हतं हे. मास्तर आपल्या जीवाचं असं काही करून बसेल हे स्वप्नात देखील मनात येण्यासारखं नव्हतं. डोक्यानं एकदम तेज माणूस, बोलण्यात जिभेचा पट्टा कुणालाही हार जाणार नाही.
जे बोलेल ते पॉइंटला धरून, एक शब्द इकडे नाही की तिकडे. मास्तरचं असं गुंगवून टाकणारं बोलणं ऐकलं की मलाही कधीकधी वाटे, हे ध्यान हातात खडू घेण्याऐवजी कॅमेरा घेऊन का फिरतंय? पण त्या दिवशी त्यानं आपलीच नव्हे तर सगळ्यांचीच वाचा बंद केली. डोळ्यांच्या गारगोट्या झालेल्या त्या थंड देहाकडे बघताना जीवाचा थरकाप झाला. वाटलं आपलंच पोर गेलं, रक्ताचं सगळं सोयरं गेलं. मास्तरनं मायाच अशी लावली होती. लहान मोठा, गरीब गुरीब असा भेदभाव कधीच केला नाही माणसा माणसात. ज्या अदबीनं ते एडिटर साहेबांशी बोलत त्याच नरमाईनं रामजी शिपायाशी. मला तर एकेरी हाक माहितीच नाही. हुकूम देतानाही म्हणायचे, शंकरराव दिवसभराचा डबा भरा. आयुष्यात मला हुंदका आला नाही, पण त्या दिवशी मास्तरचा थंडगार देह पाहिला, त्याच्या बायकोचा हंबरडा ऐकला, त्याच्या कोवळ्या पोरीचं हमसून हुमसून रडणं पाहिलं अन मला भरून आलं. रामजीच्या खांद्यावर डोकं ठेवून मी पोट भरून रडून घेतलं. जणू सगळ्या आयुष्यात साठवलेली आसवं मास्तरनं स्वतःसाठी विकत घेऊन ठेवली होती. त्याचा अधिकार होता तसाच. भरपूर कमाई केली मास्तरनं आयुष्यात. माझ्यावर तर जन्मभराचा उपकार करून ठेवला. माझं एकुलतं एक पोर हाताबाहेर जात होतं. एकीकडे मी त्याच्या शिक्षणासाठी धडपडत होतो. पानवाल्याचं पोरगं पानवाला होऊ नये म्हणून मरत होतो. पण ते बेटं भलतीकडेच वाहवत होतं. 40च्या उंबरठ्यावर झालेलं एकुलतं एक पोर. त्याच्यासाठी जीव तुटायचा माझा, त्याच्या मायचा. पण त्याची लक्षणं ठीक नव्हती. वाईट संगत, वाईट सवयी. बोलून पाहिलं, मारून मुटकून सांगितलं, उपाशी ठेवलं, पण त्याची कातडी निबर. एकीकडे माझा आणि बायकोचा जीव तीळ तीळ तुटायचा आणि तिकडे ते पोर बेफिकिरीच्या वाऱ्यावर उंडारलेल्या हरणासारखं उडत जायचं. दोरा नसलेल्या पतंगासारखं भरकटत जायचं. एकदा मास्तर रातपाळीला होते. रातचे ठेल्यावर आले. आमच्या दोघांच्याच गप्पा चालल्या. मी मनातलं बोलून गेलो. पोराची काळजी, त्याच्या सवयी, उद्दामपणा, मगरुरी सारं सारं भडाभडा ओकून टाकलं. मास्तरांनी शांतपणे ऐकून घेतलं आणि पानाची पिचकारी थुंकून माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हटलं, शंकरराव माझ्यावर सोपवा, मी बघतो त्या बेट्याला. अहो कितीही झालं तरी हाडामासाचं पोट आहे ना, दगड तर नाही. एकदा त्याला फिरायला घेऊन जातो आपल्याबरोबर, सारं काही ठीक होऊन जाईल. मास्तर वयानं किती लहान माझ्यापेक्षा, पण त्यावेळी वाटलं मोठा भाऊच धीर देतोय. मास्तरच्या म्हणण्याप्रमाणे मी त्याची आणि पोराची गाठ घालून दिली. त्या दोघांची बातचीत झाली. मास्तरनं पोराला एक दोनदा पिक्चरचे पास दिले. पोरगा खुश झाला, हळूहळू गिअरमध्ये आला. पण मग एक अख्खा दिवस मास्तर पोराला आपल्याबरोबर घेऊन गेले दौऱ्यावर.
तिथून तो परतला तो कायापालट होऊनच. 2 दिवस धड जेवेना की बोलेना. माझी तर धडकीच भरली. त्याची मायही काळजीनं गोठली. अन तिसऱ्या दिवशी माझं पोर माझ्या पायावर येऊन पडलं. हुमसून हुमसून रडायला लागलं. माझी, आपल्या मायची माफी मागायला लागलं. ही होती मास्तरच्या हातची जादू. तो त्याच्याशी काय बोलला, कुठं घेऊन गेला, सारं सारं पोरानं सांगितलं. आणि मला असं वाटलं, माणसाला माणूस म्हणून जगणं शिकायचं असेल तर शाळेतच शिकायला पाहिजे असं नाही. आपल्याच अवतीभोवती मास्तर असतात. फक्त बघणारे डोळे उघडे ठेवायला पाहिजेत, ऐकणारे कान उघडे ठेवायला पाहिजेत. 4 दिवसांनी मास्तरनं मला पोराचा हाल विचारला. मी माझ्या पानाच्या गादीवरून उठून मास्तरला मिठी मारली. तो रस्ता नसता तर त्यांचे पायही धरले असते मी. शंकरराव, पोरगा खांद्या एवढा झाला की त्याचा बापच होऊन चालत नाही, त्याचा दोस्त व्हावं लागतं. माझा पोरगा मॅट्रिक झाला, चांगल्या संगतीत राहायला लागला, नरमाईनं वागायला लागला. न सांगताच तो पास झाल्याचे पेढे मास्तरला देऊन आला. माझी भीती सरली. त्याच्या नशिबी पानाची गादी आली नाही. तो कॉलेजात जायला लागला. हे सारं श्रेय त्या मास्तरचं, देव माणसाचं. त्यानं एका दिवसात त्याला घडवला. मास्तर म्हणाले, तो दगड नाही, पण मी म्हणतो मास्तरच्या हाती दगड दिला तरी तो त्याच्यात जान टाकील. मास्तर गेले त्या रात्री मी खालच्या मानेनं घरी गेलो. मास्तरची बातमी बायकोला सांगितली. पोरगा कोपऱ्यात अभ्यास करीत होता. त्याच्या कानावर ते शब्द गेले. तसा तो मायच्या कुशीत कोसळला. हंबरडा फोडून रडत राहिला, अनाथ झाल्यासारखा, जसा काही त्याचा बापच गेला. मी शाळेत गेलो नाही, पण देवाशपथ खरं सांगतो, मास्तरच्या संगतीत हाय वाटायचं. पेपरातले सारे एडिटर्स, फोटोग्राफर्स, कामवाले आमच्याच ठेल्याचं गिऱ्हाईक. दिवसातून 2-3दा ग्रुप जमायचा. सारं राजकारण पानाबरोबर चघळलं जायचं. सगळं काळंबेरं बाहेर यायचं. खास करून रातपाळीला 11-12 वाजता शेवटचं पान जमवायला, सिगरेट ओढायला मंडळी जमायची. मग कधीकधी मास्तर मस्त मैफिल जमवायचे. त्यांचा कंट्रोलही जबरदस्त होता. आधी माणूस चेन स्मोकर होता. दिवसाला 4-4 पाकिटं प्यायचा. पण शादी झाली आणि एक दिवस त्यानं सिगारेट सोडली. रोज सिगरेट सोडणारे गिऱ्हाईक आम्हाला माहिती, पण मास्तरानं पिणं सोडलं ते सोडलं. मास्तरांना सारेच मानीत असत. आम्ही तर गरीब माणूस, पण लोकवाणीचे एडिटर म्हणजे केवढा मोठा माणूस. पण तेही मास्तरांना आपला उजवा हात मानायचे. रामजी शिपायाकडून आतल्या गप्पा कळायच्या. एडिटर साहेबांना प्यायची बुरी आदत, त्यापायी ते कधीकधी नको इतके आऊट व्हायचे. पण मास्तरच त्यांना सांभाळायचे, त्यांच्या कामाला सांभाळायचे. त्यांच्या घरादाराची मला माहिती नाही जादा, पण आदमी खुश असला पाहिजे बायको पोरीपासून. दर रविवारी बायकोसाठी मिठा पान बांधून नेलं की समजायचं घरी बासुंदी नाहीतर पुरणाच्या पोळीचा बेत आहे.
वाया गेलेलं आमचं पोर मास्तरच्या कृपेनं हाती लागलं तेव्हा बायकोच्या आग्रहावरून मी मास्तरला घरी नेलं. तेव्हा अगदी मांडीला मांडी लावून गृहस्थानं भात पिठलं खाल्लं, लसणाच्या चटणीवर ताव मारला, बायकोच्या रान्याची तोंड भरून तारीफ केली. मनाचा लई मोकळा, आत बाहेर काही ठेवणार नाही, फटकन बोलून जाईल. मग लहान मोठा बघणार नाही, सेठ मिनिस्टर पाहणार नाही. दादा कोंडक्यांचं पिक्चर शहरात लागलं की मास्तर न चुकता मलाही पास द्यायचे. त्यांना ठाऊक होतं आम्हाला दादाचं पिक्चर खूप आवडतं ते. पण मास्तर म्हणायचे, शंकरराव, दोन घटकांची करमणूक म्हणून हे ठीक आहे, पण आज आपल्या डोक्याला झणझणीत फोडणी हवी आहे मीठ मिरचीची. मस्तक चक्रावलं पाहिजे बघून वाचून. साध्या माणसानंही विचार केला पाहिजे, मी कोण, माझी कुवत काय, मी काय करू शकतो आजूबाजूच्यांसाठी. दोन हातात देखील खूप ताकद असते, पण आपण उपयोगच करत नाही कशाचा. तरी देखील आपण बिझी असतो. बिझनेस नसलेले बिझी. कधीकधी जाम भडकायचं त्यांचं डोकं. ही आजकालची पोरं, देशाची केवढी मोठी ताकद, पण कुणी बसा जाळतील, दुकानं लुटतील, मोर्चे काढतील, खिडक्यांच्या काचा फोडतील, ज्यांना हारतुरे घालायचे त्या मास्तरांना सुरे दाखवतील. मी आपल्या पोराबद्दल बोललो तेव्हाही असंच तळमळीनं बोललो. नवी पालवी अशी वाटेल त्या दिशेला बहकायला नको. पाणी वेळीच थोपवलं नाही तर प्रलय घडू शकतो डोळे झाकायच्या आत. एवढं सारं चांगलं होतं त्या देवमाणसाच्या बाबतीत, पण एकच आमच्या भेजात घुसलं नाही. लोकांना ब्रह्मज्ञान सांगणारा मास्तर स्वतः कोरडा पाषाण कसा राहिला? दुसऱ्याला झगडायला हिंमत देणारा वीर स्वतःच लढाई कसा हरला? आपल्या तरण्या ताठ्या बायकोला, फुलासारख्या कोवळ्या पोरीला सोडून गेला का म्हणून? एकच तमन्ना आहे आता. ह्या जन्मी तर मास्तरचा हात हातात घेऊन केला नाही कधी, पण वर गेल्यावर मात्र त्याच्याकडून जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. मास्तर, तू एकाएकी का गेलास? देवाशपथ खरं सांग, का गेलास? या कादंबरीचा दुसरा भाग इथेच संपला. आज मी वाचलेले हे दोनही भाग तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा. आणि हो, जाता जाता कमेंटमध्ये हाईप करायला विसरू नका. आता आपण पुन्हा भेटू शेवटच्या दोन भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.